कारण यामुळे जी वाचन संस्कृती लातूरची वाढलेली आहे ती खरोखरच अनुकरणीय आहे. विशेष मी अभिनंदन करू इच्छितो धीरजभैया तुमचं आणि दीपशिखा तुम तुमचं दोघांचंही, कारण आम्ही लातूरकर म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन्ही मुलांना तुम्ही ज्या पद्धतीनं एक आदर्श आई वडील म्हणून शिकवतायत ती प्रत्येक गोष्ट, म्हणजे ती मातीत हात मिसळणं असेल, सगळ्या विद्यार्थ्यांसोबत प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांना सहभागी करून घेणं असेल, तर आई वडील म्हणून अनेकांना म्हणजे अनेक लातूरकरांना ही खरंच खूप अनुकरणीय गोष्ट आहे. आणि तुम्ही इतका वेळ देऊन इतक्या व्यस्ततेमध्ये मधनं सुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी करतायत. ह्या सगळ्या गोष्टी आम्हा सगळ्यांना खूप अभिमानाच्या वाटतायत आणि अनुकरणीय वाटतायत. भैया, मी परवाला दिल्लीला डायडॅक या एक्झिबिशनला एक्सपोला होतो आणि लातूर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. इथं खूप साऱ्या शैक्षणिक संधी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा काही एक्सपो आपल्याला दोन किंवा तीन दिवसाचा लातूरमध्ये लातूरचा एक किंवा लातूरचा एक कॉन्क्लेव्ह या पद्धतीचा माध्यमातून आपल्याला घेता येईल का, ज्याच्यामध्ये आजचा हा संवाद तर मला खूप छान वाटतोय की ज्यामध्ये शिक्षकांना बोलता येतंय, आपल्याशी संवाद साधता येतोय, प्रशासकीय स्तरावरती आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपणही काय करणार आहात, आपलीही काय विजन आहे ते आमच्या सगळ्यांच्या समोर आम्हा सगळ्यांना ऐकता येतोय. पण अशा पद्धतीचा एक विस्तृत परिसंवाद शिक्षकांचा असेल. डायडॅकमध्ये मी जे बघितलं ते त्याच्यामध्ये आम्ही म्हणतो की जगात सगळ्यात जास्त चांगली शिक्षण प्रणाली ही फिनलँडची आहे. तर फिनलँडचं पण एक काही प्रतिनिधी त्या ठिकाणी आले होते. आज फ्युचर एज्युकेशनकडे बघत असताना खूप सारे बदल शिक्षण व्यवस्थेमध्ये होत आहेत, किंबहुना जिल्हा परिषदमध्ये सुद्धा प्रत्येक शिक्षक तो बदल घडवून आणतोय, ही खूप जमेची गोष्ट आहे. पण अनेक संसाधनाची पूर्तता त्या ठिकाणी होणं खूप गरजेचे आहे. मग अशासाठी हे परिसंवाद खूप गरजेचे आहेत. तर अशा पद्धतीच्या काही बाबी नजीकच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून भैया आपण आणि प्रशासकीय स्तरावरती अनमोल सागर सर आपण, किंवा आम्ही जे मागे बघितलं होतं की कोविड संपल्या संपल्या एक आरंभ नावाचा परिसंवाद खूप चांगल्या पद्धतीनं जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या लातूरमध्ये झाला होता. तर अशा पद्धतीच्या गोष्टी दरवर्षी करण्याच्या संदर्भामध्ये आपला काय मानस असेल त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. Thank you.
कॉन्क्लेव्हबद्दल ॲक्च्युली आयडिया खूप चांगला आहे आणि <clears throat> actually स्टीमच्या ॲक्च्युली मी पर्सनली बघितलं आहे त्यांचं सेंटर, जे एक सुरुवातीचे काळात जे आपल्याला हे लागतं लो बाकी जे स्किल्स डेव्हलपमेंटसाठी ते त्यांनी लहानपासून सुरू केलं आहे मुलां मुलांसाठी. पण जे तुमचा प्रश्न आहे कॉन्क्लेव्हबद्दल, कॉन्क्लेव्ह आम्ही तर रेडी आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे कॉन्क्लेव्हसाठी, पण आपल्याला बाकी लोकांचा सपोर्ट, इतर स्टेक होल्डरचा कॉन्ट्रीब्युशन आणि स्पेशली पॉलिटिकल will लागेल, त्याशिवाय ते कॉन्क्लेव्ह सक्सेस होऊ शकत नाही. कारण एक कॉन्क्लेव्हला सक्सेसफुल करण्यासाठी आपल्याला स्पॉन्सर्स लागते, तेवढी निधी आम्हाला मिळत नाही. तर तुम्ही दिल्लीचं जे वर्णन केलं ते फार मोठा कार्यक्रम होता, असे कार्यक्रम मुंबईमध्ये पण होते, पण लातूरमध्ये करण्यासाठी जे प्रायव्हेट एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत, तुमच्यासारखे इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि बाकी इतर कॉन्ट्रीब्युटर्स, त्यांची गरज लागणार. तर आम्ही हे खूप चांगला आयडिया आहे आणि आम्ही डेफिनेटली आता basically towards the end of the year किंवा अर्ली नेक्स्ट इयर तर मी डेफिनेटली याचबद्दल आम्ही चर्चा करू शकतो, काही हरकत नाही. प्रशासनाच्या दृष्टीने तर काही अडचण नाही.
पॉलिटिकल विलच्या दृष्टिकोनाने काही हरकत नाही. आता उरला फक्त स्पॉन्सर. तो आता लातूरमध्ये एवढे दानशूर सगळे व्यक्तिमत्व आहेत, थोडे आम्ही गोळा करतो, थोडं तुम्ही गोळा करा. जरूर दोन्ही हाताने टाळ्या वाजल्या तर नक्कीच हा कार्यक्रम सहजपणे आपल्या लातूरमध्ये घेता येईल. आणि जसं जुरळे सरांनी सांगितलं की आणि अनमोल सरांनी त्याचा उल्लेखही केला की लातूरमध्ये इनोव्हेशन हा नेहमीच पुढे राहिलेला आहे आणि अनेक शिक्षक इथं आहेत की जे इनोव्हेटिव्ह पद्धतीनं जिल्हा परिषद शाळेतले असतील, self taught, self skilled professors, teachers आहेत. कोणी ॲप तयार करतं, कोणी वैदिक मॅथ करतं. जुरळे सरांनी त्यांचं स्टीमचं इन्स्टिट्यूशन उभं केलंय. माझी सर्वांनाच आजच्या कार्यक्रम निमित्तानं विनंती आहे की एक लातूरमध्ये एक इनोव्हेटिव्ह टीचर्स हब किंवा एखादा ग्रुप आपण निर्माण केला पाहिजे की जेणेकरून ह्या कॉन्क्लेव्ह सारखे कार्यक्रम आणि लातूरमध्ये नवीन काय आहे हे स्किल डेव्हलपमेंटचं करतात. की अनेक वेळेस असं होतं की मी आयुष्यभर एकवीस बावीस वर्षापर्यंत जेव्हा मी ग्रॅज्युएट होतो आणि नोकरीच्या बाजारामध्ये उतरतो तर मला सांगितलं जातं की तुम्ही जे स्किल्स गेली पण वीस वर्ष घेताय ते आता तुम्हाला नोकरी देण्यासाठी उपयोगी नाही आहेत. कारण की नोकरदार देणारा असतो की बाबा हे आमचं टेक्नॉलॉजी तर फार पुढे गेलं, आता आम्ही ए आय पर्यंत पोहोचलोय आणि तुम्ही आता कुठेतरी एक्सेल मायक्रोसॉफ्ट ऑफिसवर आहात. त्यामुळं पहिल्या वर्गापासून पुढं पंचवीस वर्ष काय होणार आहे ह्याचा दृष्टिकोन शिक्षकांनी जर ठेवला आणि त्या पद्धतीनं हळूहळू त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या गोष्टी जर आपण निर्माण करू शकलो तर पुढं वीस वर्षानंतर जेव्हा तो तिथे पोहोचेल तर जग कुठं असेल ह्याचं एक उदाहरण त्याच्यासमोर, ह्याचं एक चित्र त्यासमोर आणि त्याच्यामध्ये जुरळे सर आणि त्यांचे सगळे सहकारी फोर डी काय काय वेगळे वेगळे उपक्रम ते करतात की मुलांना ते बघायला मिळत आहेत म्हणून ते आकर्षण मुलांमध्ये आपण निर्माण करताय. अतिशय चांगल्या पद्धतीने होतंय. जरूर आपण हा कॉन्क्लेव्ह लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू. आपण सर्व त्याच्यामध्ये बसू, एक कोर कमिटी त्याच्यामध्ये आपण तयार करा. त्यात सर असतील, आमच्यासारखे काय असतील, तुमचे शिक्षक वर्ग असतील, स्पॉन्सर्स मिळतील. लातूर आहे, जे जे नवं ते लातूरला हवं असं कॉन्क्लेव्ह आपण लातूरला करूच. नाही झालं तर आम्ही आहोत.
धन्यवाद सर.